मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Simple Together या यूट्यूब चॅनलवर. आता मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांना एक लाख किंवा त्याच्यापेक्षा इव्हन जास्त रुपयांचं आर्थिक सहाय्य राज्य शासनाकडून त्यांच्या एका पर्टिक्युलर स्कीममधून मिळणार आहे. तर आज ह्या स्कीमबद्दल आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत मित्रांनो. ॲट the same time कुठल्या साईटवर जाऊन कसं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये नोंदणी करताना तुम्हाला कुठले पुरावे लागणार आहेत यांचा देखील आपण या ठिकाणी थोडी चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, या स्कीमचं नाव आहे बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजना. जी बांधकाम कामगार आहेत, कन्स्ट्रक्शन वर्कर्स जे आहेत, त्यांच्या मुलांसाठी आणलेली ही शिष्यवृत्ती टाईप योजना आहे. ॲट the same time जे काही ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनचे कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये बांधकाम कामगारांच्या कामगाराच्या बायकोला देखील याच्यामध्ये एलिजिबिलिटी देण्यात आलेली आहे. बांधकाम कामगाराची बायको देखील या स्कीमचा लाभ घेऊन या स्कीमचे जे बेनिफिट्स आहेत ते त्यांना देता येणार आहेत मित्रांनो. तर चालू करूया आजचा व्हिडिओ. तत्पूर्वी पुढे जाण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट, सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. तुमचे थॉट्स तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता मित्रांनो. मित्रांनो, हे जे स्कॉलरशिप आहे किंवा हे जे बेनिफिट्स आहेत मॉनिटरी, हे डिरेक्टली सगळेच्या सगळे एक लाख रुपये तुमच्या अकाउंटवरती स्ट्रेट अवे येणार नाही आहेत. हे तुमच्या अकाउंटवरती टप्प्याटप्प्याने येणार आहेत. आता पहिली ते सातवीच्या दरम्यान म्हणजे तुम का कन्स्ट्रक्शन वर्करचा मुलगा पहिलीला गेला की त्याला सात पहिली ते सातवी दरम्यान दर वर्षाला अडीच हजार रुपये मिळणार आहेत पर इयर. त्याच्यानंतर आठवी, नववी, दहावी या तीन वर्षांसाठी पर इयर पाच हजार रुपये त्याच्या खात्यावरती जमा होणार आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, आठवी ते दहावी दरम्यान तुम्हाला पाच हजार रुपये मिळवायचे असतील तर तुमचा स्कूलमधला, शाळेमधली जी उपस्थिती आहे ती पंच्याहत्तर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर अकरावी आणि बारावीसाठी दहा हजार रुपये पर इयर म्हणजे दहा हजार प्रतिवर्ष याप्रमाणे मिळणार आहे. पण याच्यासाठी मार्कशीट जे आहे अकरावी आणि बारावीचे तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करावे लागणार आहेत आणि कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण तुम्हाला मिळणं गरजेचं आहे, तर तुम्हाला हा दहा हजार रुपये पर इयर वाला बेनिफिट अकरावी बारावीसाठी होणार आहे. बारावी नंतर तुमच्या ग्रॅज्युएशनसाठी तुम्हाला वीस हजार रुपये प्रति वर्ष याप्रमाणे मिळणार आहेत. आणि आधी सांगितल्याप्रमाणे हे ग्रॅज्युएशनचा कन्सेप्ट बांधकाम कामगारांच्या बायकोला देखील त्याचा लाभ जो आहे तो घेता येणार आहे, त्यांच्या मुलांनाही हा लाभ घेता येणार आहे. आणि पोस्ट ग्रॅज्युएशन जर तुम्ही परस्यू करत असाल तर त्यावेळी देखील तुम्हाला या स्कीमचा फायदा होणार आहे आणि तुम्हाला दरवर्षी पैसे त्या ठिकाणी भेटणार आहेत मित्रांनो. तर ऑल इन ऑल जर तुम्ही पहिलीपासून इव्हन पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत तुमचं जर एज्युकेशन परस्यू केलं आणि तुम्ही कन्स्ट्रक्शन वर्करचे जर अपत्य असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक लाखापेक्षा जास्त बेनिफिट जो आहे मॉनिटरी तो राज्य शासनाकडून दिला जाणार आहे मित्रांनो. तर याच्यासाठी एलिजिबिलिटी कशी आहे, याच्यासाठी तुम्हाला नेमकं करायचं काय त्याबद्दल चर्चा करू. सर्वप्रथम तुम्ही कन्स्ट्रक्शन वर्कर म्हणून तुमची नोंद असणं गरजेचं आहे. Maharashtra Building and Other Construction Workers Welfare Board म्हणून एक बोर्ड आहे. त्या बोर्डच्या साईटवरती जाऊन तुम्हाला ॲज अ कन्स्ट्रक्शन वर्कर म्हणून स्वतःची नोंद करायची आहे मित्रांनो. ती नोंद करण्यासाठी याच्यासाठी असणारी एलिजिबिलिटी अठरा ते साठ वर्षच्या दरम्यान तुमचं वय असलं पाहिजे आणि मागच्या बारा महिन्यांपैकी नव्वद दिवसात तुम्ही एक कन्स्ट्रक्शन वर्कर म्हणून काम केल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुमचं तुमच्याकडे एक डोमिसाईल सर्टिफिकेट, रहिवासी दाखला जो आहे तो असणं गरजेचं आहे. Aadhaar card, any I D card जे आहे गव्हर्नमेंटने दिलेलं त्याची त्या ठिकाणी गरज आहे. त्याच्यानंतर पासपोर्ट साईजचे फोटोज असणं गरजेचं आहे आणि एक रुपये शुल्क ॲप्लिकेशनचं आहे तर ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी भरावं लागणार आहे. ही प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला कन्स्ट्रक्शन वर्करचं सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे आणि कन्स्ट्रक्शन वर्कर म्हणून नोंद झाल्यानंतर तुम्हाला तुम तुमच्या मुलांसाठी जी काही शिष्यवृत्ती योजना गव्हर्नमेंटने ही लॉन्च केलेली आहे त्याचा बेनिफिट याच साईट वरती जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. त्या ठिकाणी त्याचे फॉर्म्स देण्यात आलेले आहेत, ते फॉर्म्स फिलअप करून तुम्हाला त्या त्या ठिकाणी तो बेनिफिट जो आहे तो घेता येणार आहे मित्रांनो. तसंच ही स्कीम जी आहे या स्कीम अंतर्गत एका कन्स्ट्रक्शन वर्करच्या पहिल्या दोन मुलांना बेनिफिट घेता येणार आहे आणि ग्रॅज्युएशनच्या ग्रॅज्युएशन आणि ग्रॅज्युएशनच्या पुढं त्यांच्या पत्नीला देखील हा बेनिफिट जो आहे तो घेता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या स्कीमबद्दल आणखीन काही जाणून घ्यायचं असेल किंवा दुसऱ्या एखाद्या स्कीमबद्दल काय माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये ते विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला सांगू शकता. तुम्ही चॅनलला प्लीज सपोर्ट करा, जेणेकरून आपण याच टाईपचे व्हिडिओज जे आहेत ते घेऊन येऊ फ्युचरमध्ये की जे सर्वांना बेनिफिशियल असतील. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू मित्रांनो, परत भेटूया. तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या.